जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथील ग्रामीण रुग्णालयाची उपजिल्हा रुग्णालय म्हणून श्रेणीवर्धन करीत पन्नास खाटांचे उपजिल्हा रुग्णालय शासनाने मंजूर केल्याने सातपुड्यातील जनतेच्या आरोग्यासाठी हा निर्णय महत्त्वपूर्ण व लाभदायी ठरणार आहे. या संदर्भातील शासन निर्णय शासनाचे उपसचिव संजय महाडेश्वर यांनी निर्गमित केला आहे. अक्कलकुवा तालुक्याच्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षांपासून तीस खाटांची क्षमता असलेले ग्रामीण रुग्णालय कार्यरत आहे. अक्कलकुवा तालुका हा अतिदुर्गम तालुका असल्याने या तालुक्याच्या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय मंजूर करण्यात यावे, याबाबत गेल्या अनेक वर्षांपासून मागणी केली जात होती. या मागणीचे गांभीर्य लक्षात घेत आठ जुलै रोजी शासनाने शासन निर्णय शासन निर्णय जाहीर करत अक्कलकुवा येथील ग्रामीण रुग्णालयाची उपजिल्हा रुग्णालयात श्रेणीवर्धन करून पन्नास खाटांचे उपजिल्हा रुग्णालय मंजूर केले आहे. याबाबत शासनाचे आवर सचिव संजय महाडेश्वर यांनी आठ जुलै रोजी शासन निर्णय निर्गमित केला आहे. या उपजिल्हा रुग्णालयामुळे अतिदुर्गम असलेल्या अक्कलकुवासह धडगाव तालुक्यातील रुग्णांची सोय होणार असून आरोग्य सेवा अधिक लाभदायी होणार असल्याने शासनाच्या या निर्णयाबाबत समाधान व्यक्त केले जात आहे. शासनाकडे गेल्या अनेक वर्षापासून मागणी करत पाठपुरावा केल्याने अखेर अक्कलकुवा येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये श्रेणीवर्धन करून विशेष बाब म्हणून पन्नास खाटांची क्षमता असलेले उपजिल्हा रुग्णालय मंजूर केल्याने अक्कलकुवा व धडगाव या अतिदुर्गम तालुक्यातील रुग्णांची सोय होणार असून अत्यवस्थ रुग्णांचे प्राण वाचवण्यासाठी हा निर्णय स्वागतार्ह आहे, अशी प्रतिक्रिया भारतीय जनता पक्षाचे खगेश पाडवी यांनी देताना व्यक्त केली. शासनाकडे यासंदर्भात मागणी रेटून धरत पाठपुरावा केल्याने अक्कलकुवा येथे ग्रामीण रुग्णालयाचे उपजिल्हा रुग्णालयात रूपांतर झाल्याने अतिदुर्गम भागातील नागरिकांना आरोग्याची सुविधा होऊन रुग्णांची हेळसांड थांबून त्यांचे प्राण वाचण्यासाठी शासनाचा हा निर्णय स्वागतार्ह असल्याची प्रतिक्रिया आमदार आमशा पाडवी यांनी व्यक्त केली आहे. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.